64 वर्षापूर्वी आजच्याच दिवशी मराठीला एक स्वतंत्र ओळख मिळाली. तोवर मराठीचा वापर, तिचा उपयोग व्यवहारात होत होता, पण भाषेला म्हणावी तशी प्रतिष्ठा नव्हती. भाषेला जेव्हा सत्तेची जोड असते तेव्हा तिचा पैस, तिचा विस्तार चौखूर उधळतो. शिवकाळापासून ते पेशवाईपर्यंत मराठीने हिंदुस्थानावर राज्य केलं. होळकर, शिंदे, पवार अशा नावांच्या आधाराने तिने धार, इंदूर, माळवा, दिल्लीपर्यंत मजल मारली. त्यानंतर फंदफितुरी, लाचारी बळावली आणि फिरंगी भाषेचा कराल मेघ हिंदुस्थान ग्रासून राहिला. स्वातंत्र्य मिळवलं. आता सत्तेची परिभाषा बदलली होती. भाषा केवळ व्यवहारात वापरली जाणं पुरेसं नव्हतं, तिला आर्थिक सुबत्तेचा भक्कम आधार लागतो. संयुक्त महाराष्ट्र चळवळ झाली तेव्हा साहित्य आणि कला हातात हात घालून लोकाभिमुख झाल्या. हा marathi साहित्याचा सुवर्णकाळ होता. आपल्या संस्कृतीचं सिंहावलोकन करताना आपल्या समाज व्यवस्थेकडे लक्ष जातं. ब्रिटिशांनी भारताला लोकशाहीची ओळख करून देण्यापूर्वीपर्यंत आपल्याकडे सरंजामशाही होती. नृत्य सादरीकरण, संगीत, पोवाडे, लावण्या या सर्व कला महाल गढीच्या चार भिंतीत बुर्जात सादर होत होत्या. लोककलावंत तमाशा, वगनाट्यांचे फड काय तेवढे चैत्री जत्रांमध्ये लावत होते. शाहिरी काव्य यावेळी महाल सोडून रस्त्यावर आलं आणि marathi बहाराला आली. शाहीर या शब्दाची व्युत्पत्ती शायर या मूळ अरबी शब्दापासून झाली. काव्य, कवन मुळात अर्थार्जनासाठी केली जायची. राजा, सत्ताधीशांसमोर त्यांची स्तुती कवनं गाऊन द्रव्य संपादन हा त्यांचा मुख्य उद्देश. आपल्याला माहिती आहे, संयुक्त महाराष्ट्र चळवळीतलं शाहिरांचं योगदान अगदी अग्रस्थानी आहे. यावेळी काय झालं की अस्मितेचा प्रश्न निर्माण झाला, आत्मभान जागृत झालं आणि बंडखोरी करून ही सगळी कलावंत मंडळी समाज प्रबोधनाच्या ध्यासाने रस्त्यावर उतरली. हा काळच बंडखोरीचा होता. हे अभिसरण केवळ maharashtraतच झालं नाही, तर अमेरिकेत कृष्णवर्णीयांच्या हक्कांसाठी चळवळ, स्त्री मुक्तीसाठी पाश्चिमात्य राष्ट्रात झालेली चळवळ, अमेरिका व्हिएतनाम युद्ध या सगळ्यांचं हे दशक. या सगळ्या चळवळींमध्ये तरुण वर्ग अगदी उसळी मारून उतरला होता. त्यांचे प्रतिबिंब इथेही पडले एवढंच. जे काही आहे ते केवळ धनिक, उच्चभ्रू यांच्यासाठीच आणि सामान्य माणूस मात्र अज्ञानाने ग्रासलेला अशी परिस्थिती होती. ही अभिजात संस्कृती नको, तिचा धिक्कार करतो असं म्हणत समांतर लोकसंस्कृती उदयाला येऊ लागली. हातात मिळेल ते डफ ढोलकी घेऊन आम्ही आमचे संगीत निर्माण करू अशी भूमिका घेणारे हे शाहीर गावोगाव वणवण फिरू लागले, खेळ करू लागले, लोकजागृती करू लागले.
मनोरंजनाच्या माध्यमातून लोकशिक्षणाचा वसा त्यांनी हाती घेतला. तसंच तेथली संस्कृती आपल्यात मुरवून घेऊ लागले. याच वेळेस बंगालमध्ये बादल सरकारांनी पथनाट्य सुरू केली होती. आपल्याकडील नियतकालिकांच्या दलित पॅन्थर वगैरे चळवळीतून या नवसंस्कृतीचं प्रतिबिंब पडणं अपरिहार्य होतं. सार्वजनिक इमारतीच्या भिंती प्रक्षुब्ध करणाऱ्या चित्ररेखांनी रंगू लागल्या त्या याच काळात. यावेळी आपल्याकडे काय होत होते? आणीबाणी, इंदिरा गांधी, राजीव गांधी यांचा मृत्यू, अयोध्या यात्रा, बाबरी पाडली जाणं, त्यातून उसळलेले दंगे, मंडल आयोग, बॉम्बस्फोट या सगळ्याचा परिणाम राजकीय अस्थिरतेवर आणि ही एवढी उलथापालथ कवितेतून उमटत होती, मराठीत येत होती. अस्तित्वाचा प्रश्न निर्माण झालेला आणि अण्णाभाऊ साठे, amar shaik, शाहीर दत्त गवाणकर वर्तमानाच्या पटलावर आपल्या शाहिरी बाणा निस्संदिग्धपणे कोरू लागले. त्याचवेळी चित्रपट क्षेत्र वेगाने पुढे साकारत होती. गदी माडगुळकर, पु ल देशपांडे यांच्यासारखे प्रतिभावंत चित्रपट क्षेत्रात शाहिरी करत होते. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज आणि गाडगे बाबा त्यांच्या वेगळ्या परीने निरूपण करीत लोकांपर्यंत पोहोचत होते. त्यांना आधुनिक संत अशी लोकमान्यता मिळाली. संयुक्त चळवळीनंतर अण्णाभाऊ साठेंची माझी मैना चांगलीच गाजली. माझी मैना गावाकडे राहिली ही छक्कड आहे, साधारणपणे लावणीकडे झुकेल अशीच. म्हटलं तर हे विरहगीत आहे आणि म्हटलं तर राजकीय परिस्थितीवर केलेला प्रहार. संयुक्त महाराष्ट्र तर झाला, पण बेळगाव, कारवार, निपाणी काही महाराष्ट्रात आले नाहीत. सांगलीतून ते पायी म्हणून मुंबईत आले. हाताला लागेल ते काम केलं आणि पोटाला दिसेल ते खाल्लं. कामगार चळवळीच्या वेळी त्यांची साहित्यिक कारकीर्द आकाराला आली. शाहीर amar shaik एका गरीब कुटुंबातले, उद्ध्वस्त घर, पण आई मुनेरबी यांच्याकडून marathi लोककलेचा वारसा त्यांनी मिळवला. कधी गिरणी कामगार, कधी बस चालकांसोबत क्लीनर म्हणून त्यांनी काम केलं. पुढे maharashtra चळवळीने त्यांना एक ओळख मिळवून दिली. संयुक्त महाराष्ट्राच्या दशकानंतर शाहिरी काव्याचं काय झालं? हो, या चळवळीनंतरही हे शाहीर सक्रिय होतेच. 72 सालचा जीवघेणा दुष्काळ, जातीयवाद बोकाळल्याने जनमानसात पसरलेले द्वेषाचे वातावरण मोजके शाहीर निर्मितीसाठी करीत असल्याने एवढ्या मोठ्या अभिसरणाचे सार त्यातून अगदी कवडशांनी पडत होते. या साहित्यात वेदना होती, विखार होता, बंड होतं, विद्रोह होता, तशीच भूक होती आणि आत्मविश्वास सुद्धा होता. हव्यासाचे प्रकटीकरण होते. या काळात ब्रिटिश संस्कृतीचा एवढा प्रभाव आपल्यावर होता की सर्वच बाबतीत आपण त्यांचं अनुकरण करू लागलो होतो. साहित्य ही एकच एवढी गोष्ट होती जी अस्सल आपली होती, कारण तिची जननीच आपली समाजव्यवस्था होती. दुःख, दैन्य, अन्याय हे सगळं आपण सोसलेलं होतं. या अस्सलतेचा सन्मान करणारा रसिकही आपल्याकडे होता.
कलेवर बाह्य संस्कृतीचा काही अंशी प्रभाव असतोच, पण या अस्सल भावना जेव्हा आपल्या रक्तातून उसळून येत असतात तेव्हा तिची प्रगल्भता एका वेगळ्याच उंचीवर पोचते. बावनकशी साहित्य हा मराठीचा अतुलनीय दागिना होता. शाहिरी काव्य आज नव्या कलाप्रकारांच्या थबडग्यात लपलं गेलं असलं तरीही लोप पावलेलं नाहीये. कलेतील क्रांती साहित्यात उमटल्यास नवल नाही. बंधनं झुगारून देण्याचा काळ, काव्यानेही बंधनं झुगारली. वृत्तात तालात बांधलेली काव्य मुक्तछंदात आली. विषयांचं बंधनही कवितेने मध्येच केव्हा तरी सोडून दिलं होतं. शाहिरी काव्याची कविता झाली. निसर्ग, धर्म, प्रेम, समाज याकडून कविता आत्मनिवेदनपर झाली. पाठकांची खबरदार जर टाच मारुनी जाल पुढे चिंधड्या उडवीन राई राई एवढ्या ही कविता आणि आजची संदीप खरे आणि सलील कुलकर्णी या जोडगोळीची गीतं ऐकली की हा कवितेचा जो प्रवास झाला त्याकडे तुम्ही कसे पाहता? या प्रवासात ढसाळ, सुर्वे, करंदीकर, पाडगावकर, कुसुमाग्रज, ग्रेस, मर्ढेकर तसंच महिलांमध्ये शांताबाई, पद्मा गोळे, इंदिरा संत यापासून अगदी आता अरुणा ढेरे यांची कविता काही वेगळं सांगत असते. केवळ कविता हा साहित्य प्रकार जरी पाहायचा म्हटला तरीही गेल्या 60 वर्षातला तिचा पैस किती विस्तृत आहे. पण तरीही तिच्या आजवर रसरशीत असण्याला मराठीला 1960 नंतर मिळालेली स्वतंत्र प्रतिष्ठेची ओळख कारणीभूत आहे. या सुवर्ण इतिहासाचा साज सावरण्याची जबाबदारी आता तिच्या भविष्यावर आहे आणि म्हणूनच तिच्या उज्ज्वल भविष्याची अपेक्षा आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. कॅमेरामॅन साक्षात सोबत मी मृगा. धन्यवाद.